नमस्ते, माझ्या या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी अत्यंत पौष्टिक अशी शेवग्याच्या पानांची भजी आहे, बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला तेवढीच सुंदर. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे शेवग्याची पानं घेतली आहेत, एक वाटीभर एवढी पानं आहेत. ही पानं काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि पाणी पूर्ण नितळून घेतलं आहे. हे आपल्याला चिरून घ्यायची आहेत पानं. मी इथे शेवग्याची पानं घेतली आहेत. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढंच असे थोडी चिरून घ्यायची. एकदम पानं थोडी मोठी असतात ना, शिजत नाही, त्याच्यामुळे अशी चिरून घ्यायची. इथे आता मी सर्व पानं अशी चिरून घेते. इथे मी सर्व भाजी अशी चिरून घेतली आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेते. मी इथे भाजी चिरून घेतली आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालून घेते. दोन मिरच्या घातल्या, दोन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे, बारीक कापून घेतलं असं, आणि धने घेतले, अख्खे धने, अर्धा चमचा धने घेतले आहेत. हे पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. मी ते मसाला वाटून घेतला, मिरच्या धने वगैरे. असं जाडसरच ठेवायचं आहे. धने घातलं छान वाटतात खातेवेळी असे. तर तुम्हाला नसेल घालायची धना पावडर घातलं तरीही चालेल. आता मी हे काढून घेते, या भाजीमध्येच काढते मी. इथे मी मसाला काढून घेतला. इथे मी एक कांदा असा बारीक कापून घेतला आहे, तोही घालते. कांदा घालून घेतला, ते बेसन घालते, दोन तीन चमचे घालून घेते मी. नंतर लागलंच तर घालून घ्यायचं आहे परत. दोन चमच्यावर तांदळाचं पीठ घालते. हे तीळ घेतले, सफेद तीळ एक चमचावर आहेत, सर्व घालून घेते. थोडासा सोडा घेतला आहे, पाव चमचा पण नाही आहे, एक चिमूटभर एवढं आहे. इथे मी ओवा घेतला आहे, तो हातावर चोळून घालायचा आहे थोडंसं असं. मस्त एक छान स्वाद येतो ओव्याचा. कढीपत्त्याची पानं आहेत, ते भाजीबरोबर कापायची होती पण राहून गेली. आता थोडीशी अशी तोडून टाकली तरी चालेल, किंवा अशी कापून घ्यायची. असं पण कढीपत्ता खाल्ला जात नाही, असं घातलं तर आपण खाल्ला जातो, जर मुलं पण खाल खातात. इथे मी कढीपत्ता चिरून घातला आहे. थोडीशी हळद घालते, मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे, जशी भाजी असेल तशी. इथे आता मिक्स करते. मी आता हातानेच मिक्स करणार आहे. पहिलं मिक्स करून घ्यायचं, नंतर लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता मी पहिलं मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून घेणार. मी इथे थोडं थोडं पाणी घातलं आणि असं मिक्स करून घेतलं आहे. थोडासा हिंग घालायचा होता, राहून गेलेला, आता घालून घेते मी. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता भजी करायला घेते. मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे. थोडं बघते तेल गरम झालं की. तेल इथे गरम झालं आहे. आता मी इथे भजी सोडून देते. सुरुवातीला एक मिनटं आपण असं ढवळायचं नाही, परतायचं वगैरे नाही, अशीच सोडून द्यायची. गॅस मध्यम ठेवायचा, मीडियम. आणि भजी आपल्याला शिजून घ्याय तळून घ्यायची. आता एक मिनटं झालं आहे भजी घातली, आता आपल्याला परतून घ्यायची आहेत. आणि दोन्ही बाजूने मस्त असे खमंग तळून घ्यायची आहेत भजी. म्हणजे आता मी भजी तळून घेते. इथे आपली भजी तळली गेली आहे आणि मी आता हे काढून घेते मस्त छान अशी. इथे आपली अत्यंत पौष्टिक अशी शेवग्याच्या पानांची भजी तयार झाली आहेत. एकदम सोपी आहे रेसिपी करायला, लहान मुलं पण आवडीने खातील. तर तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.